जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सिकंदर शेख विरुद्ध महेंद्र गायकवाड काय तुफानी कुस्ती बघायला भेटली होती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये आणि पंचाच्या निर्णयामुळे या कुस्तीमध्ये पण वाद झाला आणि दोन हजार पंचवीसमध्ये शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ गादी विभागामध्ये फायनल आणि महाराष्ट्र केसरीची सेमी फायनलमध्ये आपल्याला पुन्हा वाद बघायला भेटला मित्रांनो. तर अशा वादमुळे महाराष्ट्र केसरीची कुस्तीची मजा थोडी कमी होते मित्रांनो. त्यामुळे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर असते मित्रांनो. महाराष्ट्राची सर्वात मोठी कुस्ती स्पर्धामध्ये महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखली जाते मित्रांनो. त्यामुळे अशी कुस्ती स्पर्धामध्ये असं व्हायला नको मित्रांनो, जेणेकरून कुस्तीकडे सर्व लोकांचा लक्ष रा लागून राहील आणि कुस्तीमध्ये काय वाद नाही होणार. त्यामुळे कुस्ती स्पर्धाची मजा येईल मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, या कुस्तीमध्ये काय झालं होतं? आपल्याला काय वाटतं मित्रांनो, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये खरा महाराष्ट्र केसरी कोण आहे मित्रांनो? आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा इन्फो यूट्यूब चॅनलवरती.